एका स्टार्टअप कंपनीच्या CEOने तिच्या 4 वर्षाच्या मुलाची हत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. पोलिसांनी 39 वर्षीय महिला CEO विरोधात गुन्हा दाखल केला आहे. महिलेने उत्तर गोव्यात मुलाची हत्या केली आणि नंतर मृतदेह बॅगेत टाकून कर्नाटकात परतली. मात्र हत्येमागचे कारण अद्याप समजू शकले नाही. मिळालेल्या माहितीनुसार सूचना सेठ असे महिलेचे नाव आहे. सूचना सेठ या artificial intelligence startup mindful AI लॅबच्या CEO आहेत. त्यांना कर्नाटकातील चित्रदुर्ग येथे मुलांच्या मृतदेहासाठी अटक करण्यात आली आहे. बॅगेत ठेवलेला मृतदेह कर्नाटकात नेण्यासाठी सेठ यांनी टॅक्सी भाड्याने घेतली होती. सध्या त्यांना अटक करण्यात आली असून त्यांच्यावर खुनाचा आरोप आहे. ही बाब तेव्हा उघडकीस आली जेव्हा महिलेने हॉटेलमधून चेकआउट केले असता सफाई कर्मचाऱ्यांना खोलीत रक्ताचे डाग दिसले. सूचना सेठ या बॅग घेऊन खोलीबाहेर गेल्या असता खोलीमध्ये रक्ताचे डाग आढळून आले. त्या एकट्याच खोलीतून बाहेर आल्या आणि हॉटेल कर्मचाऱ्यांना त्यांनी बंगळुरूला जाण्यासाठी टॅक्सी बुक करण्यास सांगितले. कर्मचाऱ्यांनी फ्लाईट घेण्याचा सल्ला दिला, पण सूचना सेठ यांनी टॅक्सी मागितली. टॅक्सी बुक करण्यासाठी वारंवार आग्रह धरला जात असल्याची माहिती कर्मचाऱ्यांनी दिली. तिचा मुलगा बेपत्ता असल्याचे कर्मचाऱ्यांच्या लक्षात आले. त्या गेल्यानंतर हाऊसकीपिंग कर्मचाऱ्यांनाही त्याच्या खोलीत रक्ताचे डाग दिसले. हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी याबाबत पोलिसांना माहिती दिल्यावर पोलिसांनी संबंधित महिलेस फोनवर संपर्क साधून मुलाबाबत चौकशी केली असता मुलगा मित्रासोबत असल्याचे तिने सांगितले आणि पत्ताही दिला. मात्र तो पत्ता चुकीचा निघाला. यानंतर पुन्हा पोलिसांनी तिच्याशी संपर्क साधला आणि संबंधित टॅक्सी चालकाशी कोकणी भाषेत बोलून टॅक्सी जवळच्या पोलीस स्टेशनला नेण्यास सांगितले. तिथे त्या महिलेस ताब्यात घेण्यात आले आणि आता तिला गोव्यात नेले जात आहे.